नमस्कार, हे दोन बटाटे घेतले आहेत, हे कच्चे बटाटे आहेत. हे आपण मोठ्या किंवा बारक्या छिद्राच्या किसणीने किसून घेणार आहोत. हे बटाटे किसून घेतले की नंतर मग शेंगदाणे शेंगदाणे भाजायला ठेवूया. शेंगदाणे भाजून झाले आहेत. आता शेंगदाणे आणि चार हिरवी मिर-, मिरची आपण मिक्सरला मिक्सरला फिरवून घ्यायची आहे. थोडेसे अर्धा चमचा जिरे टाकायचे आहे. अर्धा चमचा जिरा टाकून आपण हे मिक्सरला लावून घेऊया. आता ह्याच्यामध्ये हे अर्धी मोठी वाटी साबुदाणा आहे. हा साबुदाणा मी भिजत घातला होता एक तास. आता हा साबुदाणा ह्याच्यामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा आहे आणि ही शेंगदाणा आणि मिरचीची भरड ही याच्यात टाकायची आहे आणि हे टाकून चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. आता थोडंसं मीठ टाकून घ्यायचं. मीठ टाकून आपण चांगलं एकजीव करून घेऊया. चांगलं एकदम एकजीव करून घ्यायचं आहे. पूर्ण बटाटा तर किसून घेतला होता, पण हा कच्चा बटाटा आहे, तर ह्याच्याने एक ना वेगळी टेस्ट येते साबुदाणा वड्याला. कारण शिजवलेला बटाटा टाकला की नंतर थोडा टाईम चा चांगला असतो साबुदाणा, पण ते साबुदाणा वडा पण नंतर तो एकदम असा बिलबिलीत होऊन जातो. तर ह्या ट्रिकमुळे आपण कच्चा बटाटा टाकल्यामुळे तो ना क्रिस्पीच राहतो, चांगला मस्त चार पाच तास क्रि क्रिस्पी राहतो चांगला डब्यामध्ये ठेवला तर. आणि ह्याच्यामध्ये कोथिंबीर टाकून आता हे चांगलं मिक्स करून आता ह्याचे वडे बनवून घेऊया. हे बघा, असे छोट्या छोट्या साईजचे व साबुदाणा वडा बनवायचा आहे. आणि तेल गरम करायला ठेवलं आहे, त्याच्यात टाकले आहे. आपण मस्त वडे फ्राय करून घेऊया. आता हे एक मी कमी तेल टाकलं आहे, कारण मी हे पाच सहा वडे मी असे तळून दाखवणार आहे कढईमध्ये आणि नंतर मी बाकीचे वडे एअर फ्रायरला लावणार आहे. हे बघा किती मस्त एकदम क्रिस्पी हो-, होतात ना. नंतर जो आपण नेहमीचा साबुदाणा वडा बनवतो त्याच्यामध्ये कसं ना नंतर थोड्या टायमाने ना तो एकदम असा बिलबिलीत होऊन जातो. तसा हा बिलकुल हो-, होत नाही, हा एकदम क्रिस्पीच्या क्रिस्पीच राहतो. आणि चांगला डब्यामध्ये बंद, बंद करून ठेवला तर चार पाच तास तर क्रिस्पी राहतो. आता हे एअर फ्रायरला लावला आहे मी, हा वन एटी फाईव्हला पंधरा मिनिटे.
आणि मस्त साबुदाणा असा हा मस्त खरपूस होऊपर्यंत मस्त त्याच्यामध्ये फ्राय होईल. तर माझ्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असेल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. हे बघा किती सुंदर दिसते आणि ही गोड दही आहे. ह्याच्यावरती मी थोडीशी ना मिरची पावडर टाकली आणि कोथिंबीर. ही थोडीशी मिरची पावडर टाकल्याने ना त्याच्यामध्ये हे गोड दही आहे, त्यामध्ये मी साखर पण टाकली, पण तिखट आणि गोड खायला ना एकदम मजा मजा येते. म्हणून हे असं तुम्ही करून बघा, खूप छान लागते ही टेस्ट. आणि साबुदाणा वडा पण हा वेगळ्या टेस्टचा टेस्टचा मस्त झाला आहे, एकदम क्रिस्पी आणि दह्याची टेस्ट पण आंबट आंबट गोड आणि.